शिवसेना.
जय महाराष्ट्र. वायरी भागातील वायरी उगाडीचं काम, लहान नाल्याचं काम या ठिकाणी वैभव नाईक यांच्या माध्यमातून आज 1 कोटी 57 लाख रुपये या ठिकाणी मंजूर झाले. त्याबद्दल सर्वप्रथम वैभव नाईक यांचे मी या ठिकाणी आभार मानतो, कारण गेली अनेक वर्ष वरच्या पट्ट्यामध्ये गर्दे रोड असेल, दुधवरकरवाडा असेल, जालजूरवाडा असेल, या ठिकाणच्या जमिनी, शेत जमिनी या खाऱ्या पाण्यामुळे नापीक झाल्या. त्याचप्रमाणे विहिरी, त्या ठिकाणच्या विहिरी खाऱ्या पाण्याने त्या ठिकाणी पिण्यायोग्य पाणी त्या ठिकाणी नागरिकांना मिळत नसे. पण आज या बांधकामचं, नाल्याचं बांधकाम झाल्यामुळे नक्कीच त्या ठिकाणी गोड्या पाण्याचा परत झरे निर्माण होऊन त्या ठिकाणच्या विहिरीतील पाणी नक्की गोडं होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे शेती आणि शेती करण्यात परत शेत जमीन नागरिकांसाठी उपलब्ध होईल. यासाठी तमाम नागरिकांच्या वतीने, मोरेश्वरवाडीच्या वतीने, झालजुलवाडीच्या वतीने आमदार वैभव नाईक, त्याचप्रमाणे खासदार विनायकजी राऊत यांचे मी सर्वप्रथम आभार मानतो.